नमस्कार, सतर्क इंडिया न्यूज, मी संतोषी जगदाळे आणि माझ्यासोबत आहेत ज्या यात्रेची संपूर्ण जगामध्ये नावलौकिक आहे, प्रसिद्धी आहे, त्या यात्रेचे यात्रा कमिटीचे अध्यक्ष आणि सर्वेसर्वा की ज्यांच्याशिवाय यात्रा हे नाव, पालीच्या यात्रा हे नावच अपूर्ण आहे, ते म्हाळसाकांत यांचं दैवत, आराध्य दैवत मानणारे आदरणीय देवराजजी पाटील दादा. जाणून घेऊयात आपण त्यांच्या प्रतिक्रिया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल की आज यात्रा भाविक मोठ्या भाविक म्हणजे भक्तिभावाने येत आहेत, अगदी देशातून परदेशातून, चीन पाकिस्तानपासून माणसं येतात आपल्या यात्रेसाठी. आणि गेली किती वर्ष परंपरा आपण आपल्याकडे मान असतो आपल्या पाटील घराण्याकडे, काय सांगाल या परंपरेविषयी, काय सांगाल?
ही महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री मल्हारी म्हाळसाकांताचा एक जागृत देवस्थान या पालीगावामध्ये आहे आणि प्राचीन काळापासूनची यात्रा आहे. छत्रपती शिवरायांच्या काळापासूनचा या आमच्या घराण्याला मान छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी प्रदान केला आणि या यात्रा सोहळ्यामध्ये खंडेरायाचा आणि म्हाळसाईचा विवाह सोहळा संपन्न होत असतो. या विवाह सोहळ्याला लाखो भाविक या यात्रेला येत असतात. भंडारा आणि खोबऱ्याची उधळण अक्षदारूपी या ठिकाणी विवाह सोहळ्यासाठी करत असतात. या वर्षी प्रथमच तारळी नदीवरील जो मिरवणूक मार्गातील पूल आहे तो पूल आम्हाला सातत्यानं दरवर्षी करावा लागत होता आणि या तालुक्याचे विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील साहेबांच्या प्रयत्नातून या तारळी नदीवरील मिरवणूक मार्गाच्या पुलाला जवळजवळ 2.75 कोटी रुपये मंजूर झाले आणि परवा दिवशीच आम्ही या पुलाचं उद्घाटन साहेबांच्या हस्ते या ठिकाणी घेतलं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्योतिबारायाचं दर्शन घेऊन जाताना, अंबाबाईचं दर्शन घेऊन जाताना पालीच्या खंडोबाचंही दर्शन घेतलं जातं. असं मुंबई असेल, इतर राज्यातील कर्नाटक असेल, आंध्र असेल, या संपूर्ण राज्यातील लोक हे भाविक या ठिकाणी येत असतात. या यात्रेला वराडी मानकरी म्हणून आज जसे आता या ठिकाणी आमचे इथं वडूजकर आलेले आहेत, इतर काही लोक आलेले आहेत, आष्टीकर आलेले आहेत, ही सर्व मंडळी आज वराडी म्हणून या ठिकाणी मानकरी लग्नासाठी येत असतात.
यावर्षी कलवरीचा मान कोणाकडे आहे? कारण हे एक मोठं आकर्षण असतं भाविकांसाठी यावर्षी.
या दरवर्षी या ठिकाणी आपल्या यात्रेला कोल्हापूरच्या चोपदारांचा घोड्याचा मान आहे, ते घोडा घेऊन येत असतात आणि तो घोडा आल्यानंतर चोपदारांचे मानकरी त्या संपूर्ण बाहुल्यामध्ये त्या ठिकाणी बसून असतात आणि तोच घोडा आमच्या घरातील आमची कन्या असेल किंवा आमच्या भावाची कन्या असेल यांना हा कुरवलीचा मान दिला जातो आणि त्यांच्याबरोबरच इतर गावातील 4 आणि आम्ही एक असे 5 मानकरी त्यांच्या कुरवल्या दुर्डी रुखवत घेऊन त्या ठिकाणी हजर असतात. यात्रेला येणाऱ्या सर्व भाविक भक्त, सर्व वराडी मानकरी, सर्व नागरिक, ग्रामस्थ आणि राज्यातून परराज्यातून येणाऱ्या सर्व भाविकांना मी या यात्रेनिमित्त त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि ही यात्रा शांततेने आणि व्यवस्थितरित्या पार पाडावी असं आवाहन करतो.
आणि आत्ता उभी आहे मी इथं वाळवंड येथे.
आपल्या सर्वांना ज्ञात आहे की उद्या 22 जानेवारी म्हणजे खंडोबा म्हाळसाकांताची मोठी यात्रा भरते आणि मी आत्ता सध्या पाली येथे आहे. माझ्या इथून जवळच थोड्याच अंतरावर इथं खंडोबा म्हाळसाकांताचं मंदिर आहे. की इथं सासनकाठी आहे, कुठून आलाय प्रथमतः सांगा?
आम्ही 1.25 लाख आष्टासनं इथं आलोय, 85 किलोमीटरवरनं इथं आलोय आणि वर्षाला आम्ही या देवाचे मानकरी आहे.
हां, या काठीचा सासनकाठीचा इतिहास काय सांगाल?
या सासनकाठीचा फार पूर्वजापासून हे चालत आलेलं आहे, शिवाजीच्या काळापासून चालत आलं आहे. तसंच आम्ही आता पुढे चालवत निघालेलो आहे.
ट्रॅक्टर वाहनाने वगैरे आम्ही येतो. आमची काठी असते इथं. आमचे 50-100 लोक आमची असतात. ही पूर्ण आष्टा व या इथली सर्व लोक असतात. चांगल्या सदानंदाचा येळकोट या जयघोषाच्या पूर्ण उत्साहपूर्ण वातावरणात ही यात्रा आम्ही पूर्ण संपन्न करतो. आमच्या इथं यात्रेच्या पहिला रविवार काठी आम्ही उभा करतो व इथून गेल्यानंतर संध्याकाळी काठी उभा करून जो पुढचा रविवार येईल त्यावेळी आमचा प्रसाद असतो, महाप्रसाद. हे असं आमचं पूर्वीपासूनचं नियोजन आहे.
गेली किती वर्षांची परंपरा आहे बंधू?
हे आम्हाला शेकडो वर्षांची परंपरा आहे.
शेकडो वर्षाची परंपरा आहे. शेकडो वर्षाची.
हे आमच्या आज्या पंजा दादांच्या यांच्यापासून चालू आहे.
जाताना सोबत या भंडाऱ्याबरोबर काय घेऊन जाता, कोणती ऊर्जा येते?
पुढच्या वर्षाची चांगली ऊर्जा, चांगलं काम करायची ऊर्जा, ही ऊर्जा या आमच्या अशा रगारगात असते. सर्व तरुण पिढी, म्हातारे लोक यांचा सर्व उत्साहपूर्ण वातावरणात ही यात्रा आम्ही संपन्न करतो. मल्हारी म्हाळसाकांतांच्या यात्रेनिमित्त सर्वांना शुभेच्छा.